नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये चारुहास भुवनेश्वरीला म्हणतो, अक्षरा तुझ्या डोळ्यात खुपते ना, म्हणून तू तिच्याबद्दल दोन शब्द बोलली नाही. भुवनेश्वरी म्हणते, अहो ते नवरा बायको आहेत, अधिपतीबद्दल बोललो की सुनबाई आल्या, सुनबाईबद्दल बोललो की अधिपती आले, एवढं कळत नाही होय? चारुहास म्हणतो, हे तुझे शब्दांचे खेळ आहे ना, ते माझ्याबरोबर नको खेळू. तू त्यांना रीतीच्या नावाखाली बाहेर काढलंस, कारण तुला वाटत होतं ते दोघं भांडतील आणि वेगळं होतील. तो आता बरंच बोलतो आणि म्हणतो, तू काय अक्षराचं कौतुक करणार गं, तुझी दानत नाही आहे, कोत्या मनाची बाई आहेस तू, कोत्या मनाची. भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला आमचं मन कोतच दिसणार, कारण आमच्याकडे बघायची तुमची नजर कोती आहे. आम्ही काय बी केलं ना तुम्ही कधी कौतुक करणार नाही, टाळ्या वाजवणार नाही. आणि आम्ही कधी चुकलो ना, अहो आम्ही माणूस आहे, चुकणारच, पण ती चूक कशी मोठी आहे ना हे तुम्ही दाखवून देणार. अहो आम्ही त्यांना बाहेर पाठवलं कारण त्यांच्या संसाराला बळ मिळणार. संसार म्हणजे काय असतो हो? शिवधनुष्य उचलल्यासारखा असतोय, तो त्यांना कळावा म्हणून त्यांना बाहेर पाठवलं. चारुहास म्हणतो, तुला काय माहिती ग संसार म्हणजे? आता मात्र भुवनेश्वरीचा चेहरा पडतो आणि दुर्गीचा तर आज होतो. चारुहास म्हणतो, तू कधी संसार केलास ग? हे संसार म्हणजे शिवधनुष्य, हे तुला कळलं कधी? स्वतःच्या कारस्थानाला सोन्याचा मुलामा द्यायचा प्रयत्न करू नकोस. तू या दोघांना घराच्या बाहेर पाठवलं कारण त्यांच्यात भांडणं व्हावीत, कुरबुरी व्हाव्यात, ते दोघं वेगळी व्हावीत म्हणून. पण ते झालं नाही, त्याचं उलट झालं. ते दोघं अजून एकत्र आले, त्या दोघांमधलं नातं घट्ट झालं. आणि हे तुला बघवत नाही आहे, याचा तुला त्रास होतो भुवनेश्वरी, याचा तुला त्रास होतो आणि तुझ्या डोळ्यात दिसतंय मला हे. काय अक्षराचं कौतुक गाशील, तिने तर तुझी बाजीच उलटवली आणि त्यामुळे तुला तिचा राग येतोय. आता तो बरंच काही बोलतो. अधिपती म्हणतो, चारू सूर्यवंशी लाकडाचं तोंड असतं ना फुटून गेलं असतं. बाग बाग करू नका, आईसाहेबांनी एवढं स्वागत केलं आमचं, तुमच्या या कार्यक्रमाला एवढा सपोर्ट केला, त्या स्वतः येऊन बसल्या. चुकून त्यांच्याकडून मास्तरीनबाईचं नाव घ्यायचं राहून गेलं तर तुम्ही तेवढंच धरून ठेवलं, तुम्ही तेवढाच तमाशा करा, त्यांना काही बोलायचं नाही, सांगून ठेवतो. चारुहास म्हणतो, मी काही चुकीचं बोललेलं नाही आहे. अक्षरा म्हणते, बाबा राहू द्या ना, तुम्ही शांत व्हा ना, झालं असेल त्यांच्याकडून चूक झाली आहे म्हणतायत ना त्या, त्या चुकीला तुम्ही चूक म्हणूनच घ्या, मुद्दाम केलंय असं का म्हणताय?
चारुहास म्हणतो, अक्षरा तू बोलतेस? अगं तू तरी ह्या बाईला ओळख, एक नंबरची खोटी बाई आहे ही. मला सांग, कुठली आई आपल्या लेकराला ह्या दिवसामध्ये नेसत्या कपड्यानिशी बाहेर काढेल, ते पण 10 दिवसासाठी? आता मात्र अधिपती बघायला लागतो. चारुहास म्हणतो, तुझं सोड गं, तू सुनेस, पण ती अधिपतीवर लेकरासारखं प्रेम करते ना, आई म्हणून मिरवते ना त्याची, त्याच्या जीवाशी खेळली ही. कुठली आई अशी करते? अधिपती म्हणतो, ओ बाजूला व्हा, त्यांनी जे काय केलं ना आमच्या भल्यासाठी केलं. तुम्हाला पटो ना पटो, मला पण पटलं आणि मास्तरीबाईला पण पटलं. निघताना बी ते सांगितलं, कन्नडमध्ये सांगितलं वय झालं की आता बाहेर आलो की 10 दिवस राहून आता गप बसायचं. त्यांनी जे काय केलं ना ते आमासनी पटलं आणि मास्तरीबाईला पण पटलं. पटलं नाही, आम्हाला लय आवडलं. चारुहास म्हणतो, झालं, तुझी अक्कल पाजळून झाली, तू तर पूर्ण युजलेस आहेस. अक्षर म्हणते, बाबा. चारुहास म्हणतो, तुझा काय उपयोग नाही आहे, तुझ्याकडून तर अपेक्षा पण नाही माझी. तुझे डोळे जेव्हा उघडायचे ना तेव्हा उघडतील, पण भुवनेश्वरीला माझं बोलणं बरोबर माहिती आहे की तिच्या मनात काय होतं आणि काय घडलं. तो आता बरंच काही बोलतो. भुवनेश्वरी ते अधिपती हे काय बोलतात ना त्यांनी मला काय बी फरक पडत नाही. तुम्ही सांगा, तुम्हाला वाटतं का आम्ही मुद्दाम केलं? अधिपती म्हणतो, आईसाहेब ह्या माणसाचं काय ऐकता, ते ना आजारपणातून अजून नाही झालं बरं, त्याच्या डोसक्यावर झालाय परिणाम, म्हणून ते बडबडतंय. तुम्ही स्वतःवर शंका घेऊ नका, तुमचा हेतू ना अगदी शुद्ध होता. आयुष्यभर ह्या माणसाची सेवा केली आणि ह्याला बरं केलं. तुम्ही सापाला दूध पाजलंय, आता बघा कसा डसतोय. अक्षर म्हणते, अधिपती हे काय बोलताय तुम्ही, कसली उपमा देताय त्यांना? वडील आहेत ते तुमचे, शोभतं का तुम्हाला असं? अधिपती म्हणतो, अहो हा बायकोसोबत कसं वागतो, आम्ही वागू का तुमच्याबरोबर? चारुहास म्हणतो, अधिपती फरक आहे, फरक आहे. अक्षरा तुझी लग्नाची बायको आहे, ही बाई कोण आहे? ही कुणी नाही माझी बायको सोड, ह्या घराची नोकर व्हायची लायकीची नाही ही. होय अक्षरा, मी तुला सगळं सांगितलं. ह्या बाईला मी घरामध्ये कामासाठी आणली होती, मी तिला एक जॉब दिला होता, अधिपतीला सांभाळण्यासाठी मी तिला ठेवलं होतं आणि अधिपतीला सांभाळता सांभाळता या बाईने घराचाच ताबा घेतला. नागिनीसारखी विळखा घालून बसली या घराला, जळूसारखी चिटकून बसली या घराला. इकडे विद्या पण इराला तिची अवकात दाखवून देते आणि अक्षरासोबत तिने काय काय केलं हे तिला बोलून दाखवते. इरा आणि तिच्यामध्ये चांगलंच भांडण होतं. बाबा येतात आणि इराला बोलून निघून जातात. अधिपती म्हणतो, ओ बास करा तुम्ही, दुसरा कोणी असताना तर आत्तापर्यंत आता चारुहास मोठ्याने ओरडतो, काय करणार आहेस तू? करून दाखव. ए मूर्खा, तू काहीही करू शकत नाही. अधिपती म्हणतो, तुम्ही सगळंच विकून खाल्लं, तुम्हाला काही भान राहिलं नाही. आईसाहेबांनी तुमच्यासाठी काय काय केलं, तुमची आजारपणं काढली, म्हणून आमच्यासमोर ठणठणीत दोन पायावर उभा आहेत. चारुहास म्हणतो, मूर्ख मुला, गैरसमज आहे तुझा. मी जो उभा आहे ना हिच्यामुळे नाही. अक्षराकडे हात करत म्हणतो, हिच्यामुळे. त्यांच्या दोघांचं भांडण काही संपत नाही. अक्षर म्हणते, बाबा प्लीज. भुवनेश्वरी अक्षराकडं रागाने बघत असते. चारुहास म्हणतो, माझ्याच मुलाला माझ्याच विरुद्ध उभा केलं हिने. आजपर्यंत मी खूप शांत बसलो, पण आता नाही. आता जे व्हायचं ना ते होऊन जाऊ दे. अधिपती म्हणतो, नसल सहन होत ना तर निघा इथून. अक्षरा म्हणते, अधिपती कसं वागताय तुम्ही त्यांच्याशी? अधिपती म्हणतो, वडील आहे ना, मग वडिलांसारखं वागा ना. चारुहास म्हणतो, मूर्ख मुला, आता पण मी वडिलांसारखाच वागतोय. तू आत्तापर्यंत मुलाचं काय कर्तव्य पार पाडलं ते सांग. अक्षरा म्हणते, बाबा प्लीज तुम्ही दोघं शांत व्हा, आता मला नाही सहन होत. चारुहास बोलायला लागतो. अक्षर म्हणते, प्लीज तुम्हाला माझी शपथ आहे, मी तुमच्या दोघांपुढे हात जोडते, प्लीज तुम्ही शांत व्हा. बाबा तुम्हाला शोभतं का हे सगळं? आपण इथे छान जमलो होतो, तुम्हीच म्हटलं होता ना सेलिब्रेट करायचं आहे आपल्याला. एक छोटीशी गोष्ट होती, कुठपर्यंत नेलीत तुम्ही? अधिपती म्हणतो, अहो यांनीच पहिले. अक्षरा म्हणते, तुम्ही थांबा, काही बोलू नका, तुम्ही खूप बोललात. तुम्ही माझ्यावरून भांडताय, मला नाही सहन होत. बाबा तुम्ही खोलीत जा, प्लीज आराम करा. अधिपतीला म्हणते, तुम्ही पण जा रूममध्ये, बास झालं आता. बाबा निघून जातात. अक्षरा म्हणते, अधिपती, अधिपती. अधिपती निघून जातो. भुवनेश्वरीचा चेहरा पडतो. ती म्हणते, सुनबाई तुम्हाला आत्ता वाटत असेल हे तुमच्या कायात आहेत, तुमचं बोलणं ऐकत्यात, तुमच्या कंट्रोलमध्ये, तर तो तुमचा गैरसमज आहे. कारण ह्या घरावर आमचा कंट्रोल हाय, होता आणि राहणार. बघितलं नवं, ते जे काय भांडत होते ते आमच्यासाठी आणि एकत्र आले ते आमच्यासाठी, तुमच्यासाठी नाही. ते निघून जाते, पण अक्षराला खूप राग येतो. ते आता बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, अच्छा इथे आलात का तुम्ही? काय अधिपती कसं बोलत होता तुम्ही, जरा शांत व्हा ना. अधिपती म्हणतो, तो माणूस कसा बोलत होता आणि तुम्ही त्यांची बाजू घेत होता. आता मात्र अक्षरा त्याला खूप गोड पद्धतीने समजावते आणि अधिपतीला पुन्हा स्वतःकडे ओढते. आता मात्र अधिपती अक्षराकडं पुन्हा प्रेमाने बघायला लागतो. असेच मला अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.